अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या दोन सप्टेंबर सोमवार. सगळ्यांनाच माहिती असेल की उद्याचा सोमवार हा श्रावणातील शेवटचा सोमवार आहे आणि उद्या सोमवारच्याच दिवशी श्रावणातील अमावस्या आलेली आहे. ज्याही सोमवारी अमावस्या तिथी येते त्या अमावस्येला आपण सोमवती अमावस्या असं म्हणतो किंवा श्रावण मासात येणारी जी अमावस्या येते त्या अमावस्येला आपण पिठोरी अमावस्या असेही म्हणतो. उद्या असणारी अमावस्या तिथी ही उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. तसंच उद्या असणारी अमावस्या तिथी ही महादेवांना प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणण्यासाठी, लक्ष्मीला, माता पार्वतीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मक शक्ती आहे ती नष्ट करण्यासाठी उद्याची अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अमावस्या तिथीचा श्रावणातील या शेवटच्या सोमवारचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या हा उपाय आपल्याला आपल्या मुलांसाठी, आपल्या घरासाठी, आपल्या घरात घराच्या प्रगतीसाठी, घरामध्ये येत असणारे सतत जर काही अडथळे असतील ते अडथळे दूर करण्यासाठी, अडचणी नष्ट करण्यासाठी आणि आपल्या घराची, पतीची, मुलांची आणि स्वतःची भरभरून प्रगती होण्यासाठी हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. बघा, आत्ता व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही वस्तू सांगणार आहे. या वस्तू तुम्हाला उद्या श्रावणातील शेवटच्या सोमवारी म्हणजे उद्या असणाऱ्या अमावस्येच्या दिवशी महादेवांच्या पिंडीवरती चढवायच्या आहेत किंवा महादेवांच्या पिंडीवरती या वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. जर या वस्तू तुम्ही उद्या महादेवांच्या पिंडीवरती अर्पण केल्या तर तुमच्या आयुष्यामध्ये असंख्य असणाऱ्या अडचणी सुटतील, तुमच्या आयुष्यामध्ये असणारे जे काही त्रास असतील तर ते नष्ट होतील, तुमच्या मुलांच्या कामात येत असणारी विघ्न जी आहेत ती दूर होतील, घरामध्ये काही आजारपण असेल, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल तर अशा सगळ्या दोषांमधून तुमची मुक्तता होईल. अत्यंत प्रभावी उपाय आहे हा उपाय. आपल्याला उद्याच्या दिवसभरात सकाळपासून रात्रीपर्यंत कधीही करता येणार आहे. आता सगळ्यात पहिले या उपायासाठी ज्या वस्तू लागणार आहेत त्या आपण बघूया. तुम्हाला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. तांब्या पंचधातूचा, तांब्याचा किंवा मग चांदीचा असावा. तर चांदीचा मिळणं कठीण आहे, पण पंचधातूचा तांब्याचा किंवा पितळेचा तांब्या हा प्रत्येकाकडे मला वाटते असतो. नसेल तर शेजारच्यांकडनं घ्या, पण याच धातूंपैकी तुम्हाला एक तांब्या लागणार आहे. ठीक आहे. यामध्ये तुम्हाला घालायचं आहे पाणी. घरामध्ये शुद्ध जे पाणी असतं, आपण जे पितो, पवित्र जे पाणी असतं, हे पाणी तुम्हाला त्याच्यामध्ये घालायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला एक अर्धा झाकण गंगाजल घालायचं आहे. त्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये एक चिमूटभर जे पिवळं चंदन असतं हे चंदन घालायचं आहे. हळदीचा जो तुकडा असतो, हळकुंड ज्याला आपण म्हणतो, हळदीचा खडा, हा हळदीचा एक तुकडा घालायचा आहे. त्यासोबत एक तुरटीचा खडा घालायचा आहे. यानंतर तुम्हाला याच्यामध्ये घालायचे आहे धोत्र्याची पाच पानं.
धोत्र्याचं जे झाड असतं, उद्या मार्केटमध्ये बाजारामध्ये जिथे फुलं आणि हार भेटतात त्यांच्याकडे तुम्ही जा. भरपूर मार्केटमध्ये धोत्र्याची फुलं फळं सगळं काही विकायला असेल, कारण महादेवांना प्रसन्न करण्यासाठी धोत्र्याचं झाड, धोत्र्याचं फूल आणि पान हे विशेष महत्त्वाचं आणि श्रावणामध्ये तर या झाडाचं महत्त्व हे खूप जास्त असतं. संपूर्ण मार्केटमध्ये ही पानं भरपूर भेटतात. पाच पानं फक्त घ्यायची आहेत आणि त्या तांब्यामध्ये ही धोत्र्याची पाच पानं तुम्हाला घालायची आहेत. त्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये सात चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत. काळ्या रंगाचे जे तीळ असतात ते सात चिमूटभर, एक चिमूटभर तीळ घ्यायचे, यात घालायचे, अडचण अडथळा जो असेल तो सांगायचा. पुन्हा एक चिमूटभर तीळ घ्यायचे, तीच अडचण तोच अडथळा सांगायचा. पुन्हा तिसरी चिमूट, अशा सात चिमटीभर तुम्हाला काळ्या रंगाचे तीळ त्या पाण्यात अर्पण करायचे आहेत. आणि प्रत्येक वेळा तुमची जी इच्छा असेल किंवा जो अडथळा असेल, जे संकट असेल, जे तुमच्या घरावरती विघ्न आलेलं असेल किंवा तुमच्या आयुष्यात, तर तो दूर करण्यासाठी किंवा जे काय असेल ते नष्ट करण्यासाठी तुम्हाला त्या काळ्या तिळांमध्ये प्रार्थना करून ते तीळ त्या तांब्यामध्ये, त्या पाण्यामध्ये अर्पण करायचे आहेत. ठीक आहे. त्यानंतर हा तांब्या घेऊन कुठल्याही महादेवांच्या मंदिरात जायचे. जिथे महादेवांचं मंदिर असेल, शिवलिंग असेल, तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सगळ्यात पहिले महादेवांच्या पिंडीसमोर एक दिवा लावायचा आहे, बाजूला उदबत्ती लावायची आहे. थोडंसं घरातलं शुद्ध पाणी घेऊन जा किंवा तिथे पाणी असेल तर ते पाणी सगळ्यात पहिले पिंडीवरती अर्पण करा. त्याच्यानंतर हे तांब्यामध्ये आपण जे तीर्थ घेऊन गेलेलो आहोत हे आपल्याला महादेवांच्या पिंडीवरती अभिषेक म्हणजे हे महादेवांच्या पिंडीवरती आपल्याला अर्पण करायचं आहे. याने महादेवांच्या पिंडीवरती अभिषेक घालायचा आहे. सगळी पानं, तीळ जे काही त्या तांब्यात घातलेलं आहे ते सगळं महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे. आणि तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा किंवा शिवलीलामृत ग्रंथातील जो अकरावा अध्याय आहे या अकरावा अध्यायाचा तुम्हाला पाठ करायचा आहे. अकरावा अध्याय म्हटला तरीही चालेल, तुम्ही जर <clears throat> सोळावा अध्याय म्हटला तरीही चालेल. सोळा किंवा अकरावा अध्याय म्हणा, येत नसेल तर तुम्ही ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तरीही चालेल. इतकं करून झालं की त्याच्यानंतर हे पान सगळं तिथे अर्पण करून झालं की त्याच्यानंतर काय करायचं, एक पाच मिनिटभर तिथे बसायचं आणि त्या शिवलिंगावरती अर्पण केलेलं जे तीर्थ आहे त्यातील एक धोत्र्याचं पान आणि त्यावरती तुम्हाला एक हळकुंड उचलायचं आहे. जे हळकुंड आपण त्याच्यामध्ये घातलं होतं आणि पाच पानं, त्यातील फक्त एक धोत्र्याचं पान उचलायचं, एक हळकुंड उचलायचं, ते हळकुंड त्या धोत्र्याच्या पानामध्ये गुंडाळायचं आणि घरी घेऊन यायचं. घरी घेऊन आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे हळकुंड त्याच धोत्र्याच्या पानात गुंडाळून व्यवस्थित त्याला लाल वगैरे धागा बांधायचा आहे आणि हे गुंडाळलेलं जे पान आहे हळकुंडाचं हे तुम्हाला तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशा असेल तर त्या दक्षिण दिशेला किंवा तुमच्या घरामध्ये जर एखादी पवित्र जागा असेल ज्या ठिकाणी सहसा कुणी जात नाही, सहसा कुणी काही म्हणजे हा उपाय केल्यानंतर आपल्याला कुणी विचारलं नाही पाहिजे की हे काय आहे, म्हणजे सा सहसा त्यांनी टोकलं नाही पाहिजे किंवा सहसा कुणी विचारलं नाही पाहिजे. कारण बऱ्याच वेळा काय होतं, कुणी विचारता नाही, आपण त्यांना सगळं सांगत बसतो आणि तो उपाय तिथेच संपतो. त्यामुळे हे धोत्र्याचं पान आणि जे हळकुंड आहे हे तुम्हाला तुमच्या घरातील एखाद्या पवित्र ठिकाणी, चांगल्या ठिकाणी तुम्हाला ते लपवून ठेवायचं आहे. आता हे किती दिवस त्या ठिकाणी ठेवायचं किंवा किती दिवस लपवून ठेवायचं, जोपर्यंत तुमचे अडथळे दूर होत नाही, जोपर्यंत संकट नष्ट होत नाही, घरावरती आलेले मोठे विघ्न जे आहे ते टळून जात नाही, तोपर्यंत तुम्हाला हे पान जे आहे ते घरामध्येच एखाद्या दिशेला, एखाद्या कोपऱ्याला ठेवून द्यायचं आहे. बघा, हा उपाय केल्यानंतर खूप चांगला अनुभव येईल, घराची प्रगती व्हायला लागेल, घरात सकारात्मकता येईल, माता लक्ष्मी माता पार्वतीचा आशीर्वाद राहील, महादेवांची कृपा राहील, अडचणी अडथळे दूर होतील आणि मनातील इच्छा पूर्ण होतील. अत्यंत साधा उपाय आहे, मात्र हा उपाय जो आहे तो उद्या श्रावणातील शेवटच्या सोमवारी करायचा खास उपाय आहे. अत्यंत अत्यंत महत्त्वाचा असणारा हा उपाय उद्या नक्की करा, आवर्जून करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.